मग काय म्हणता अं, दु दुकान लय मोठं आहे राव तुमचं हा
काय नाही तुम्ही सगळ्याला ये- बघा तुम्ही सगळ्याला येड्यात काढला पण तुम्ही आम्हाला नका काढू येड्यात हा
नाही. येड्याचं काही नाही हे कसं आहे माहिती का मला वाटतं आपला माणूस आहे का जवळचा तो पुढं जावा हे माझी म्हणजे मनातली इच्छा असते हा, तुम्हाला सुद्धा पुढं न्यायचा टाईम आणला मी तुम्हाला सुद्धा मी पुढे नेणार आहे लवकरात लवकर तर तुम्ही काय करा नेटवर्क मार्केटिंग जॉईन करा
हा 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 बर हा बर हा. बर किती पैसे भरावे लागतील त्याला
तुम्हाला भरायला लागतील बघा दहा हजार
बर वापिस किती येणार आम्हाला
तुम्हाला तुम्ही महिन्याला नाही म्हणलं तुम्ही लाख रुपये कमी द्या महिन्याला हा लय भारी स्कीम आहे तुमचे हे जे एवढे कर्मचारी आहेत का हे तुमच्या खाली तुम्ही जोडा त्यांचे दहा दहा हजार जमा करा आणि माझ्याकडे द्या मी ते वरी कंपनीत भरतो तुमची आय डी काढू आणि मग तुमची जशीच आय डी काढली तशी तुम्ही मग खाली माणसं जोडायची महिन्याला लाख रुपये तुम्ही आरामात देतो तुम्हाला लाख नाही आम्हाला काय नका तुम्हीच कमवा तुम्हीच मोठे व्हा
बर बर हा बर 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 हा हा बर बर लाखामधले तुम्हाला किती ना आम्हाला किती मिक्स का हा
हा, नाही मिक्स नाही
बी एम डब्ल्यू हिरा आणि हे जे धंदा आहे तुमचा हे तुम्ही लवकरात लवकर बंद करून टाका
हा.
अर्धा किलो भेटतो
बर
आणि नेटवर्क मार्केटिंग जॉईन करा कारण तिथं तुम्हाला सांगतो असे दहा धंदे तुम्ही उघडीतान पन्नास लोक तुमच्या हाताखाली कामाला राहतील तुम्ही असं हा
बर बर समजा जॉईन झालो आपण आज तर पैसे किती भेटतील आपल्याला लगेच किती दिवसांनी येतील
तुम्ही जेवढी मेहनत करता तेवढे तुम्हाला पैसे असतात महिन्याला लाख रुपये कुठे गेले नाही बी एम डब्ल्यू मध्ये फिरता बी एम डब्ल्यू मध्ये हा मग आहेत का पैसे आता का मग
हा बर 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 आता नाही आता नाही. बघू ना आता पुढच्या हप्ती आम्हाला बघायला पाहिजे का नाही ते आम्ही
ना- नाही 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 अशाच विचारच करत नाही असल्या टायमाला गप कुणी पैसे भरायचे की गप कुणी जॉईन व्हायचं की गप कुणी पैसे कमवायचे दूध अहो सक्सेस तुमच्या तुमच्याकडे बघितलं का मी तेव्हाच म्हणलं अरे हे माणूस भजे बीजे ही काय तयार नाही झालं हे माणूस देश चालवाय तयार झालाय तुम्ही देश चालणार काही दिवसांनी हा जसे मोदी साहेब चहा ऐकून पंतप्रधान झाले का तसं तुम्ही आता मी नेटवर्क मार्केटिंग जॉईन करून लवकरात लवकर देशाचे पंतप्रधान होणार आहे तुम्ही हा नाही नाही देर कशाला स- संत कबीर म्हणले कल करे सो आज कर संध्याकाळी तुमचं हे गुंडाळा संध्याकाळी गुंडाळा झालं का मला फोन लावा आपण तुमचं जॉईनिंग करून टाकू दहा दहा हजार त्यांना तुम्हाला व्हायचं का तुमचे दहा हजार तुमचे दहा हजार
बर बर होईल ना पण सक्सेस हा. हा वाटतंय बर हा हा. बर बर ठीक आहे पुढच्या हप्ते मग भरून टाकू काय? अरे बापरे नाही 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 नाही. पुढच्या हप्ते करू ना हा बर बर हा
माझा घ्या फोटो.
तुझं बी घ्यायचं का हो. बरं तुम्ही आण पैसे मग आणि मग संध्याकाळी तुमचं ते करून टाकू काय हा येऊ का
बर बर धन्यवाद या एकदा हात चला देऊ ना देऊ ना काय दे सांगा ना काय दे सांगा ना नाही नाही नाही.
हे खायला दे ना मला काहीतरी फुकटमध्ये काहीतरी दे ना पण मी पैसे देईन तुम्हाला फुकट नाही <laughs> तुम्हाला काय देते त्या मग
तसं देणार आम्ही तुम्हाला नाही नाही तसंच देणार आम्ही आम्हाला लाख रुपये महिना यायला म्हणल्यावर सगळं एक एक किलो बर मिक्स करू का मग चिवडा?
सगळं एक एक किलो द्या मग हा हो तुमच्या हिशोबाने.
हा.